नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शासकीय विश्रामगृहात कोट्यावधीचे घबाड प्रकरणी प्रशासन हलगर्जीपणा करीत असून या प्रकरणाचा तपास नाशिक एसीबी आयुक्तांकडे वर्ग करण्याची मागणी आज नूतन कलेक्टर भाग्यश्री विस्पुते यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, अनिल चौधरी, सिद्धार्थ अहिरे, केतन भामरे, दीपक वाघ, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदींनी केली आहे.
दिनांक 21 मे रोजी Dhule जिल्ह्यामध्ये शासकीय विश्रामगृहावरती आमदारांची अंदाज समिती आलेली असताना जो प्रकार त्या ठिकाणी घडला, शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी 1,84,84,200 रुपये हे या ठिकाणी आमदार समितीला देण्याकरता संपूर्ण शासकीय कार्यालयातून जे जमा केलेले होते ते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अनिल अण्णांच्या सोबत त्या ठिकाणी पकडून दिले. संबंधित जो किशोर पाटील आमदारांच्या समितीचा अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचा स्वीय सहाय्यक याच्यावरती या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आरोप केलेले होते. पोलीस अधीक्षक प्रशासनाने त्यांना चौकशीसाठी त्या ठिकाणी ताब्यात देखील घेतलेला आहे, पण पोलीस अधीक्षक आणि LCB department त्या ठिकाणी त्याला VIP treatment देते आहे. या घटनेला उलटून जवळपास आठवडा झाल्यानंतर अद्याप देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संबंधित किशोर पाटील असेल किंवा संबंधित यंत्रणेमध्ये तपासासमोर जे जे व्यक्ती येत आहेत त्यांच्यावरती अद्याप देखील या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला नाही आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांची या ठिकाणी भेट घेतली. सुरुवातीला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने नूतन जिल्हाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं आणि संपूर्ण घटनाक्रम या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितला आणि जिल्हाधिकारी कार्यालयामधले RDC असतील, बांधकाम विभाग असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणाहून कशा पद्धतीने किशोर पाटील याने त्या ठिकाणी पैसे गोळा केले आणि कोणाकोणाच्या कॅबिनला किती किती वेळ तो त्या ठिकाणी थांबून होता, या ठिकाणचे RDC seller असतील त्यांचे देखील फोन कॉल त्या ठिकाणी चेक करण्यात यावेत. या संपूर्ण फोन कॉल्स असतील, त्याचा CDR असेल, काही CCTV footages असतील, हे देखील या ठिकाणी पोलीस यंत्रणांनी ताब्यात घ्यावे अशी विनंती आज या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केली आणि निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये डीपली लक्ष घालण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.